नमस्कार, मी प्रमिला झांबरे, झांबरे रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. तर आज नारळाचे लाडू बनवणार आहे. तर ही वल्ला नारळ आहे बघा, मी किसून घेतला अगोदर, परत मिक्सरला थोडासा फिरवून घेतलेला आहे आणि त्याच्या निम्मानं गुळ घेतलाय मी. थोडी विलायची आणि विलायची आणि जायफळ बारीक करून घेतलेले आहे. तर मी गॅसवर आता कढई ठेवली अगोदर, त्यासाठी मी मोठा एक चमचा तूप टाकून घेते. ही ओला नारळ आपल्याला सगळा थोडा भाजून घ्यायचा आहे तुपावर, थोडा ह्यातला ओलसरपणा जातोय. तर हे छान असा भाजला गेलेला आहे, ह्यातला ओलसरपणा गेलेला आहे. मी आता एका ताटामध्ये काढून घेते ह्याला. तर मी आणखी एक चमचा तूप टाकून घेते ह्यात. त्या तुपामध्ये ही गूळ आणि ही विलायची आहे का ही पण ह्यात टाकून घेणार आहे. गूळ मी किसून घेतलाय बघा, म्हणजे एकदम पूर्ण बारीक होते. गूळ वितळला जात आहे लवकर, खडा असलं का गूळ विरघळत नाही बघा. कधी बी किसून तर घ्यायचा नाही तर एकदम बारीक फोडून तरी घ्यायचा. तर बघा ही तुपामध्ये मी गूळ टाकून घेतलाय, गूळ किती छान असा वितळला गेलेला आहे. तर आता हे जे खोबरं आपण ओलं भाजून घेतलंय ते सगळं ह्यात टाकून घेणार आहे मी. तर ओलं खोबरं जर 2 वाट्या असेल तर 1 वाटी गूळ वापरायचा आहे, निम्म निम्म प्रमाण घ्यायचं आहे. ही किस असते ही भुसभुशीत असते आणि गूळ असते ती जड असते, त्याच्यामुळे निम्म प्रमाण आपल्याला ह्यात वापरायचं आहे. तर आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर बघा ह्यातलं थोडंसं जे गुळाचं पाणी झालेलं आहे का ते आपल्याला पाणी आटवून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटासाठी असंच गॅस चालू ठेवायचा आहे. तर आता हे मिश्रण 1 तासासाठी मी असंच ठेवलेलं आहे. तर छान असं घट्ट पण झालंय आणि थंड पण झालेलं आहे. तर आपण लाडू वळायला घेऊया आता. तर माझी मुलगी म्हणते मी पटापटा लाडू बांधते म्हणून तू बाजूला सर. बघा बघा कशी पटापटा लाडू करते. तर बघा असे 4 लाडू बांधून घेतले, तर अजून बांधून घ्यायला चालू आहे लाडू. तर आता अशाच प्रकारे सगळे लाडू मी बांधून घेणार आहे बघा.